मिरज तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसाने काम सुरू असलेला पूल वाहून गेला. मिरज मालगावचा संपर्क तुटला. मिरज तालुक्यामध्ये गेले 2 ते 3 दिवस झालेल्या पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. या पावसाने शहरातील मिरज ओढ्याला पूर आल्याने मिरज मालगाव रोडवरील येथील काम सुरू असलेला पूल वाहून गेलेला आहे. पुलावरून पाणी जात असल्याने मिरज मालगाव वाहतूक बंद होऊन संपर्क तुटला आहे. सध्या इथे पर्यायी मार्ग टाकळीकडून वाहतूक सुरू आहे. मिरज ओढ्यावरील निकृष्ट दर्जाचे नालेसफाई, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणात ग्रामीण भागात झालेल्या पावसाने शहरातील ओढे ओसंडून वाहत आहेत. नाल्यांवरील अतिक्रमण वाढल्याने याचा नागरिकांना त्रास होत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाचे पुलाचे काम संथ गतीनं सुरू असल्याने नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. पुलाची उंची न वाढवता हा पूल केला जात असल्याने भविष्यात फार मोठा धोका निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
या ठिकाणी पावसाच्या पाण्यामुळे मिरज मालगाव रोड हा रस्ता वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद करण्यात आलेला आहे आणि बंद झालेला आहे. हे येणाऱ्या पाण्यामुळं इथला रस्ता वाहून गेलेला आहे. PWD अंतर्गत हा येणारा रस्ता पुलाच्या कामासाठी गेले 6 महिने झाले बंद आहे आणि बंद अवस्थेतच आहे. ह्या रस्त्याचे काम ठेकेदारांनी, निष्क्रिय ठेकेदारांनी हे काम पूर्णपणे असंवैधानिक केलेलं आहे. यामुळे येथील जाणाऱ्या नागरिकांना आणि पुढील एक 15 ते 16 गावांना याचा खूप त्रास होत आहे. तरी प्रशासनाने व PWD अधिकाऱ्यांनी जातीने इथे हजर राहून या कामाची दखल घेऊन नागरिकांना होणाऱ्या त्रासापासून मुक्त करावे, एवढीच या सामान्य नागरिक म्हणून मी सर्वांना विनंती करतो. अशा ठेकेदाराला काळ्या यादीत टाकावे असं पालकमंत्र्यांना मी नम्र विनंती करत आहे. येणाऱ्या काही दिवसात आता इथून पुढे तर मुसळधार पावसाची सुरुवात होणार आहे. ही तर फक्त पावसाची सुरुवात चालू झालेली आहे आतापासून, ही लहर आहे. इथून पुढे येणाऱ्या पिक्चर आम्ही बाकी आहे. या पावसाच्या पाण्यानं होणाऱ्या नागरिकांना जीवितहानी जर झाल्यास याला जबाबदार कोण?
मिरज मालगाव रस्ता तुटलेला आहे पूर्ण आणि खाली मालगाव जाणारा रस्ता आहे, माणसाचे आहे ते खाल तुटलेले आहे सगळे पूर्ण प्रमाणे. आणि काल रस्ता जो तयार केला परत पाणी आलं आहे. हा रस्ता 6 महिने झाला तयार होत आहे, पण अजूनही काम झालं नाही तयार त्याचं. किती महिने झाले महानगरपालिकेने हे पण सुद्धा बघायला पाहिजे आहे. हे पण सांगतो तुम्हाला मी. PWD खात्याने हे सुद्धा सहकार्य करायला पाहिजे. अजून इथं कोणी आलं नाही. आणि आज पण जेवढे काम होत आहेत, रस्त्यात डबरा पडला, लोकमान्य होते, पेपर म्हणजे पुढारी होते, त्यांनी सुद्धा बघतात, सगळे बातमी छापते येते, पण इथं इथली दखल घेत जात नाहीये. सगळा इथला महामार्ग तुटलेला आहे, हे पण सांगतो तुम्हाला मी.
Bureau report, SBN Marathi, Sangli.